महाराष्ट्रातील सर्वात जास्त मतांनी निवडून आलेले ३ खासदार. नंबर 3 रक्षा खडसे. रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या बीजेपीच्या रक्षा खडसे महाराष्ट्रातील सर्वात जास्त मतांनी निवडून आलेल्या खासदारांमध्ये नंबर 3 वर आहेत. रक्षा खडसे यांना 6,30,879 एवढी मते मिळाली, तर त्यांचे प्रमुख विरोधी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांना 3,58,696 एवढे मतदान झाले. रक्षा खडसे यांचा तब्बल 2,72,183 मतांनी विजय झाला आहे. नंबर 2 ओमराजे निंबाळकर. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून ओमराजे निंबाळकर विजयी झाले आहेत. ओमराजे यांना 7,48,752 मते मिळाली, तर त्यांचे प्रमुख विरोधी राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना 4,18,906 मते मिळाली. ओमराजे निंबाळकर यांचा तब्बल 3,29,846 मतांनी विजय झाला आहे. आणि नंबर 1 वर आहेत पीयूष गोयल. उत्तर मुंबई या लोकसभा मतदारसंघातून बीजेपी या पक्षातून निवडून आलेले पीयूष गोयल हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त मतांनी निवडून आलेले खासदार ठरले आहेत. पीयूष गोयल यांना 6,80,146 मते मिळाली, तर त्यांचे प्रमुख विरोधी काँग्रेसच्या भूषण पाटील यांना 3,22,538 मते मिळाली. पीयूष गोयल यांचा 3,57,608 एवढ्या प्रचंड मोठ्या मताधिक्याने विजय.